Shriram borewell. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
Kudal तालुक्यातील बांबुळी या गावात गायीनं स्फोटक पदार्थ खाल्ल्यानं गायीच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की Kudal तालुक्यातील बांबुळी या गावातील कानोजी पांडुरंग म्हाडदळकर यांनी रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी गुरं चारण्यासाठी सोडली असता अज्ञात इसमानं गवतात ठेवलेला स्फोटक पदार्थ चावल्यानं गायीच्या तोंडाला गंभीर दुखापत झाली आहे. याबाबत म्हाडदळकर यांनी अज्ञात इसमाविरोधात Kudal पोलिसात तक्रार दाखल केली असून संबंधितावर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.